स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर सध्या अनपेक्षित अशा युत्या आणि आघाड्या पाहायला मिळत आहेत. राज्य पातळीवर एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले दोन पक्ष स्थानिकमध्ये अगदी हातात हात घातलेले दिसत आहेत. उदाहरणार्थ फूट पडलेल्या दोन shivsena आणि दोन राष्ट्रवादी अनेक ठिकाणी राज्यामध्ये एकत्र लढतायत किंवा तशी तयारी करतायत. पण यावरून शिंदेंच्या शिवसेनेनं तर अजितदादांच्या राष्ट्रवादीला थेट आरोपीच्या पिंजऱ्यातच उभं केलंय. शिंदेंचे नेते Tanaji sawant यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीवर विधानसभेत सुद्धा आपल्याशी धोका केल्याचे आरोप केले. पण आता तानाजी सावंतांना हे अचानक का आठवलं, त्यांनी अजितदादांवर काय आरोप केले आणि काय आरोप केले, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. धाराशिवमधील महायुतीतील मित्र पक्षांमध्ये आता दोस्तीत कुस्ती सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. हे सगळे पक्ष सध्या एकमेकांच्या विरोधामध्ये नगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत. पण मुद्दा हा नाहीये, मुद्दा हा आहे की परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये सर्वपक्षीय आघाडी ही मैदानामध्ये उतरली आहे. बघा, तानाजी सावंतांच्या परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये परांडा व भूम या नगरपालिका आहेत आणि या दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये सर्वपक्षीय आघाडी मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे महायुतीतील शिंदेंची shivsena आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सध्या एकमेकांवर टीका टिप्पण्यांचं सत्र सुरू आहे आणि शिंदेंचे माजी मंत्री Tanaji sawant हे तर या सगळ्यामुळे प्रचंड संतापले आहेत. याच रागातून आता सावंतांनी दादांच्या राष्ट्रवादीबद्दल केलेल्या एका विधानानं राजकीय भूकंप आलाय. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी राज्यामध्ये महायुती असतानाही अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या 60 आमदारांविरोधात काम केल्याचा आरोप हा Tanaji sawant यांनी परांडा इथे माध्यमांशी बोलताना केला. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील महायुतीमध्ये आता मिठाचा खडा पडतोय की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. माझ्या मतदारसंघामध्ये sharad pawar आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या विधानसभेमध्ये एकत्र लढल्या. महायुतीत असून सुद्धा अजितदादांच्या राष्ट्रवादीनं माझ्या विरोधात काम केलं असा जो आरोप आहे तो Tanaji sawant यांनी केला. शिवाय मी टीका केल्यावर त्यांना टीका करण्याचा काही अधिकार नाही असं स्पष्ट करत Tanaji sawant यांनी राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेल्या टीकेला आता प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांना थोडक्यात असं म्हणायचंय की फक्त स्थानिकच नव्हे तर विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रच लढत होत्या आणि या माध्यमातून त्यांना जो काही तोटा आहे तो झाल्याचं पाहायला मिळतं किंवा त्यांच्यासोबत विश्वासघात किंवा धोका झालाय आणि असा फक्त त्यांच्यासोबत नाही तर शिवसेनेच्या 60 उमेदवारांसोबत झालाय असं तानाजी सावंतांचं म्हणणं आहे.
दरम्यान स्थानिक पातळीवर अनपेक्षित युत्या होणं हे काही तितकंसं आश्चर्यकारक नाही, हे तुम्ही जाणता, आम्ही जाणतो. कारण राज्यामध्ये मिनिटा मिनिटाला जशी समीकरणं बदलत असतात किंवा जसं चित्र बदलत असतं तसं प्रत्येक वेळी स्थानिकमध्ये सुद्धा बदलेल अशा अपेक्षा म्हणजे फारच झाल्या. शेवटी स्थानिकची गणितही वेगळीच असतात आणि जशा दोन राष्ट्रवादी काही ठिकाणी एकत्र दिसतात तशाच दोन शिवसेनाही अनेक ठिकाणी आता एकत्र येण्यासाठी जुळवाजुळव करत असल्याचं दिसतं. पण मग तानाजी सावंतांनी एवढं चिडायचं कारण काय? सावंतांच्या या आरोपांवर अजितदादांची राष्ट्रवादी आता काय उत्तर देणार हे सगळं पाहणं निश्चितच महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला तानाजी सावंतांच्या या आरोपाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.